श्री स्वामी समर्थ. आज आम्ही दोघीजण, ताई आणि मी, आरतीला आले होते. आज आरतीला बरेच दिवसातनं आले होते, कारण तब्येत जरा बरी नव्हती. संध्याकाळच्या वेळेला आरती असते सहाला. सगळ्या असं आरती सुरू झालेली, सगळ्यांनी आरत्या वगैरे म्हटल्या. मस्त वाटते आरतीला आले की तेवढेच आठ दिवसाची आपली एनर्जी असते आरतीला येणं. प्रसाद वगैरे घेतला आणि घरी आले. तब्येत थोडी डाऊन असल्यामुळं काय करावं हे कळत नव्हतं. म्हटलं ठीक आहे, आज मसाले भातच करायचा. आणि तसा हा व्हिडिओ कालचा आहे, कारण माझी तब्येत थोडीशी डाऊन असल्यामुळं मला व्हिडिओ काही पोस्ट करता आला नाही. मग त्यासाठी आता जिरं, मोहरी, कांदा, टमॅटो हे सगळं लसूण भाजून घेतलं आणि ख गरम मसाले घातले, धनापूड, जिरापूड. आता मी साधा सिंपल असा मसाले भात करणार होते. शेवटी आपलं काळं लाल तिखट घातलं आणि काय आता तोंडाला चव तर काही नाहीच आहे. म्हटलं बघू आता हे नंतर काही येते का, म्हणून आज म्हटलं मसाले भातच करूया. आहोंसाठी थोडंसं सकाळचं जेवण शिल्लक होतं, म्हटलं ते काय त्यांना काही मसाले भात जास्त आवडत नाही, म्हटलं माझ्यासाठीच मी करते, म्हणून आम्ही तिघा चौघांसाठी केला होता. पण सगळ्यांना भरपूर आवडला, कारण तांदूळ पण छान होतं आणि एकदम सुटसुटीत मोकळा भात झालेला आहे. मी ता ह्यासाठी ह्याचा कोलमचा जिरा राईसचा तांदूळ वापरते. सगळं घातलं, आता पाणी वतलं मिक्स करून घेतलं आणि आता मी तीन शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरच्या मीडियम गॅसवरती. हे बघा, आपला भात तयार झाला एकदम सुटसुटीत मोकळा असा. आणि कामाच्या धावपळीमध्ये काही जेवण क एकत्र करणं दिवसा काही भेटत नाही, म्हणून आज आम्ही संध्याकाळचं मस्तपैकी टी व्ही बघत जेवायला बसलो होतो. गप्पा मारल्या की तेवढाच दिवसभराचं आपल्याला कुणाचं काय चाललं आहे हे पण कळतं. बाय, भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.